नमस्कार. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या बघितलंस तू कशी तोंडावर पडलीस ती? ऐश्वर्या मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, अगं सुधार, स्वतःला सुधार, पण नाही, तुला मात्र तुझ्या वागण्यामध्ये काहीच फरक करायचाच नाही. ऐश्वर्या बघितलंस, आज त्या मास्कमॅनने तुला सुद्धा दगा दिला. अगं त्याने सगळ्या चालींमध्ये तुला अडकवलंय. ऐश्वर्या तुला हेच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, पण तू मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवत नव्हतीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या आजीच्या अंगावर धावत जाते. तेव्हा आजी म्हणते, ऐश्वर्या आवाज खाली ठेव. आणि आजी चक्क ऐश्वर्याचं सणसणीत असं थोबाड फोडते. आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर, काही कर, तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. तुला काय वाटलं तुला जे पाहिजे ते मी सहजासहजी देईन का? ऐश्वर्या मला माहिती आहे ना तू काय खोटेपणा केलायस तो, आणि त्या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ए म्हातारे तुझी एवढी हिंमत, तू माझ्या विरोधात गेलीस, अगं तुला कळतंय का तू काय केलंस ते? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तोंडाला आवर घाल, तू कशी बोलतेस काय बोलतेस कळतंय का तुला? ऐश्वर्या तुझ्या या बोलण्याचा त्रास व्हायला लागला या. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, आणि प्लीज हा विषय जर का आत्ताच्या आत्ता इथे बंद केलात ना तर बरं होईल, कारण तुमच्या या अशा गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, तुम्हाला सगळ्यांना माझ्या विरोधातच जायचं आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता मात्र मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं आत्ता तरी सुधार, अगं पाणी नाकातोंडाशी आलंय तरी सुद्धा तुझं तेच. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, ए जानकी तू नको मला सांगूस काय योग्य आणि काय चुकीचं ते, तू तुझं बघ. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला कोणाचं काहीच ऐकायचं नाही ना, तुला फक्त स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, कर. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, किती काय झालं तरी मी तुला या गोष्टींसाठी माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, आता मला या गोष्टीसाठी तुमच्या पाया पडायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, किती काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या अगं का अशी वागतेस, तुला असं वागून काय मिळतंय? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, म्हातारे थेरडे तू गप्प बस, तुझ्याशी तर मला काही एक बोलायचं नाही. एक नंबरची कोटारडी निघालीस तू, कोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या आता यापुढे मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या आजीला बोलते, आजी तुमचं तोंड आवरा, तुमच्याशी एवढं मी आपुलकीने बोलते आणि तुम्ही माझ्याच पाठीत खंजीर खुपसला. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, जाऊ देत ना आजी, तुम्ही कशाला उगाच तिच्या पाठीपाठी करताय आणि तसंही मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबलेलाच बरा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू आता जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या मला काय शिक्षा मिळेल आणि काय नाही याची काळजी तू नको करूस, तू तुझं बघ ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, कळेलच तुला आता मी काय करणार आहे ते, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, दिवस तुझे भरलेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो बघूया ना. तेव्हा आजी ऐश्वर्याच्या झिंजा उपटत तिला फरफटत पोलिसांच्या ताब्यात देते आणि तिला म्हणते, हिला घेऊन जा, हिचं परत आम्हाला कधीच तोंड बघायचं नाही. ऐश्वर्या तुझ्यासारखी मुलगी आमच्या आयुष्यात पुन्हा कधीच नको आहे, आताच्या आता तू आमच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, ऐश्वर्या आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज ऐश्वर्या प्लीज. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि शेवटी ऐश्वर्या बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही, आणि प्लीज हा विषय ताणण्यात काही एक अर्थ नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी आजीला म्हणते, आजी खरंच thank you, आज तुमच्यामुळे या मुलीला मला जेलमध्ये पाठवता आलं. तेव्हा लगेच आजी बोलते, जानकी अगं तू मला काय thank you बोलतेस? जानकी खरं सांगायचं तर ह्या ऐश्वर्यासारख्या मुलीला जेलमध्ये पाठवण्यासाठी मी तुला मदत करू शकले, यातच सगळं काही आलं. जानकी तुला माझी माफी मागायची गरजच नाही. मी एकच सांगेन जानकी, तू जे काही करतेस ना ती योग्यच करतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी खरं सांगू का, मला आता कोणत्याच विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज आजी हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त झालाय, हा विषयच मला ताणायचा नाहीये, पण काय करणार, शेवटी गोष्टी काही हातापलीकडे असतात. तेव्हा लगेच आजी म्हणते, जानकी चल आता काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, आजी आता तुम्ही बदललात या गोष्टीवरती माझा विश्वास आहे आणि तुम्ही कायम आता आमच्या सोबतच असाल अशी खात्री सुद्धा आहे. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, जानकी आता सगळं नीट झालंय, ऐश्वर्या गजाआड गेले, त्यामुळे तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि आजीने ऐश्वर्याला तर जेलमध्ये पाठवलंय, पण खरोखर ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.